आज Loha शहरामध्ये Loha तालुका टेंट हाऊस मंगल कार्यालय caterers decoration owner welfare association लोहातर्फे आज लोहामध्ये Loha शहराच्या शनी मंदिरापासून शिवाजी चौक ते Loha तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन आज सुरू केले आहे. आपल्या समाजामध्ये होणारे लग्न समारंभ, विविध सामाजिक कार्यक्रम यामध्ये काम करणारे स्वयंपाकवाले, टेंटवाले, घोडे जे म्हणजे ज्यामध्ये आपण वराती काढतो, हे सगळे ज्यांचं हे समूह आहे ते आज धरणे आंदोलन करत आहेत. ह्यांची मागणी आहे की आम्हाला किमान पाचशे लोकांचा कार्यक्रम होण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मागणी परवानगी द्यावी. या मागणीसाठी ते आज महिला पण उपस्थित आहेत. हे महिला आपल्या लग्नामध्ये विविध सामाजिक कार्यक्रमामध्ये आचारी म्हणून काम करतात. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव रंजनाबाई सुधाकर पान पांचाळ.
कशासाठी आलात तुम्ही इथं?
मी स्वयंपाक बनवते.
अच्छा, इथं कशासाठी आलात तुम्ही?
मी हे आंदोलनासाठी, उपोषण करायसाठी.
हां, आता हे कोरोना झाला होता, आता कसं कसं घडलं तुम्हाला त्या काळामध्ये?
हां,
तुमच्या म्हणजे काय होतं? आता तुमचं जे कुटुंब चालतो कोण चालवितात?
काहीच नाही. आम
तुमचे मालक का तुम्ही?
आम्ही का आम्ही चालवता, पण आम्हाला कामच नाही. आम्ही हप्ते उचललेले आहेत. आम्हाला गटवाले त्रास देतात, पैसे नाहीत, काम नाही आम्हाला, शेतीबाडी नाही, काही नाही आमच्या घरी. आम्ही
जे महिलांचा गट असतो ते गटवाले,
हां धंदा केल्याशिवाय आम्हाला दुसरं काय.
हां हां, जे गटवाले आहेत ते गटवाले तुम्हाला त्रास देतात, काय म्हणतात?
हां हां, हप्ता भरा, तुम्ही पैसे घेतलेले आहेत असे म्हणालेत ना. आता काम नाही तर आम्ही पैसे कुठून भराव?
अच्छा,
हां, त्याच्यामुळं परेशानी उठली आम्हाला. सगळ्याकडून काहीतरी मदत व्हा आम्हाला. काय शेती आम्हाला बँकेकडून व्हा, सरकारकडून व्हा.
मदत व्हावं, कोणाकोण मदत व्हावं तुम्हाला? काय मदत आहे, काय अपेक्षा आहे तुमची?
आमची काय अपेक्षा आता?
काय आता
हां,
म्हणजे किती
पाचशे लोकांच्या.
काय
मदत, काय काय मिळावं तुम्हाला?
आम्हाला काहीतरी काम भेटावं, महिना भेटावं काहीतरी मजूरदाराला. आम्ही मजूरदार आहोत, आम्हाला
बँकेमार्फत, सरकारमार्फत महिन्याला पैसे द्यावं तुम्हाला, अशी मागणी.
पैसे द्यावा.
काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मीबाई मारुती बालाजी लोह्यामधूनच आले.
अच्छा, कुठून आलात तुम्ही आता इथं? कुठून आलात? लोह्यातच राहता. काय काम करता तुम्ही?
स्वयंपाक काम करता आचार्याच्या हाताखाली.
किती दिवस झालं काम बंद आहे तुमचं?
आठ महिने झालं.
पण कसं घर कसं चालतं तुमचं?
घर घर चालत नाही आमचं. काय पोरं बेवडे निघाले, काम नाही, धंदा नाही, काही नाही. काय करणार, काय खाणार आम्ही?
भावनिक होत आहे तुम्ही, म्हणजे काय घडलं तुम्हाला या आठ महिन्यामध्ये?
काय घडलं आता हे करोनामुळे करोनामुळे घराच्या बाहेर नाही निघू निघू नका, हलू नका, घरातच बसा.
कोरोनामुळे सगळं
काय खावं, काय करावं?
काही सेव्हिंग होते, बँक बॅलन्स तुमच्याकडे पैसे होते खाण्यासाठी या आठ महिन्यामध्ये?
काय काही नव्हते आमच्याकडे एक.
कसं मग कसं जगले? अच्छा, काय काम करता तुम्ही?
आम्ही स्वयंपाकाला जाते.
अच्छा, मग आता इथं कशासाठी जमलात तुम्ही आता?
आम्हाला काम लागावं, पैसे भेटावं.
हां,
आम्हाला काही शेत नाही, बाडी नाही. आमचे पोरं जरा खराब निघालेले, आम्हाला काय काहीच नाही. मग मजुरीसाठी म्हणून आम्ही मागवत नाही पैशासाठी.
पैसे कुठून भेटाव तुम्हाला, म्हणजे काम करून का सरकारनं मदत द्यावं?
सरकारनं सरकारनं हां मदत.
अच्छा, काय नाव आहे तुमचं,
लक्ष्मीबाई पिचकेवार.
काय करता तुम्ही?
आम्ही मजुरी जे लागल ते काम करता, काम काहीच भेटना झाले. आता चार पाच सहा महिन्यापासून बसूनच घरी आहो. खूप खाण्याची तर परेशानी व्हायली आहे. मालकाला काम राहीना, गुडघे दुखतात ना, आपल्यालाच घर चालवावं लागते, आम्हाला पण काम नाही काही. त्याच्यासाठी सरकारनं काहीतरी आम्हाला मदत करावं.
या लॉकडाऊनच्या काळामध्ये केंद्र सरकारने महिलांच्या अकाउंटमध्ये पाच पाचशे रुपये टाकले होते, आलेत का तुम्हाला?
हो, आले आले.
किती आले?
पाचशे रु पाचशे पाचशे तीनदा आले पाचशे पाचशे रुपये. पण ते पाचशे रुपयानं काय होते? पाचशे रुपयानं काही खर्चा भागत नाही, खर्चा तर खूप लागते. हां, अजून काही टाकाव आमच्या अकाउंटमध्ये टाक.
अजून पैसे टाकाव असं महिन्याला टाकाव, किती टाकाव, काय अपेक्षा आहे तुमची?
हो, आमचा हो, आम्हाला महिन्याला दोन हजार रुपये महिना तरी द्याव मजूरदार लोकांना,
हजार दोन हजार.
दोन हजार.
अशी आमची हां आमची अपेक्षा अशी आहे.
काय नाव आहे तुमचं,
अनिता अनिताबाई.
काय करता काम तुम्ही?
आम्ही स्वयंपाक करता, लहान लहान लेकरं आहेत, आम्हाला काही शेत नाही, बाडी नाही, काही नाही. स्वयंपाक करता, खाता.
मग बंद झाला आहे स्वयंपाकाचं, कशामुळं? कोरोना.
क करोनामुळं बंद झाले, लॉकडाऊन टाकालेत. मग कशा कसं करावं, कसं खावं?
तुमच्या अकाउंटमध्ये आलेत का पाचशे रुपये जे टाकले होते?
आलते पाचशे पाचशे रुपये आलते. काय होते ते, काय होते? तीन तीन महिने पडले आणि आम्हाला खायला काय लागते की नाही? मग आमची सरकारनं आम्हाला काहीतरी काम द्यावं.
मग काय अपेक्षा आहे तुमची?
हां.
काम राव नेहमीच.
महिन्याला दोन हजार टाकाव.
हं.
तुम्ही पण स्वयंपाक करता?
हो, आमचे मालकच आहेत.
अच्छा,
राहणार.
काय व्यवसाय तुमचा?
माझा लोकनाट्याचा व्यवसाय आहे. आज नऊ महिन्यापासून कार्यक्रम बंद आहे आणि कमीत कमी माझ्याकडे पन्नास नोकर आहेत. आज पन्नास नोकराच्या पाठीमागे सहज पाच पाच जरी माणसं धरले तर किती माणसं झाले? एवढे लोक उपाशी आहेत. आज ह्या कलाकाराचं जर तुम्ही सोय करत नसाल तर कलाकार निव्वळ मजुरी करून खातात. काही जणाला मजुरी येते तर काही जणाला मजुरी येत नाही. का तर त्यांचं आयुष्य फक्त सहा महिने कार्यक्रम, सात महिने कार्यक्रम करायचं, खायचं. हे सुखात खाल्लेले तिकडले माणसं, त्यांना मजुरीसुद्धा येत नाही. काही काही लोक सहज मंदिरापाशी बसून भीक मागतात, काही कोणी बोंबील विकतात तर कोणी झाडायला जातं आहे. अशी त्यांची ही झालेली आहे सोय. तरी तहसीलदार साहेबांना आमची विनंती आहे की आमचे जे बी एवढे लोक बसलेले आहेत उपोषणला, त्यांची सगळ्यांनी मान्यता मंजूर करून घ्यावे. आणि पंतप्रधान साहेबांना पण आमची विनंती आहे की सर्वांना तुम्ही मदत केलेली आहे आणि आता पण करावं, अशीच आमची नम्र विनंती आहे. कलाकार लोक मागून मागून मागणार कुणाला? तुमच्याकडेच मागणार सगळी काय मदत. आणि तुम्ही आतापर्यंत आम्हाला नऊ महिने झालेत मदत दिलेली नाही आहे.
तुम्ही सगळं सर्वांना दिली मदत, शेतकऱ्यांना दिली, कुणाचे पडझडीच्या घरादाराला दिली, पण कलाकाराला दिलेली नाही आहे किंवा मोलमजुरी लोकांना नाही, बँडवाल्यांचे नाहीत कार्यक्रम. अनेक लोकांचे जे काही तुम्ही बंद केलेले आहेत त्याला तुम्ही सगळ्याला कार्यक्रम हे चालू करायची त्यांची सुविधा चालू करा लवकर, हीच आमची विनंती आहे. एवढंच माझं बोलून नमस्कार.
हे मी तालुका Loha जिल्हा Nanded येथील रहिवासी असून माझं झेरॉक्स सेंटर आहे. गेल्या बावीस मार्चपासून माझं झेरॉक्स सेंटर बंद आहे. तसंच माझं पार्लरसुद्धा आहे. कुठल्याही नवरी मेकअपसाठी येत नाहीत सध्या, कारण की हे कोरोनाच्या वादग्रस्तामध्ये माझं हे पार्लर, झेरॉक्स सर्वच काही धंदे माझे याच्यामध्ये अडकून पडलेले आहेत. आणि कुठल्याच प्रकारचं इथून पुढं मी कुठलं कार्य करण असं आता इथून पुढे मला वाटत नाही, कारण की आजपर्यंत जे काही माझं भांडवल होतं तेच पूर्ण बरखास्त होत आलेलं आहे. आता इथून पुढं माझ्या लेकरांचं माझं कसं होईल काय नाही याची थोडीशी शासनानं कल्पना घ्यावी आणि या आंदोलनामार्फत आम्हाला कुठलं तरी सहकार्य मिळवून द्यावं, तसंच रोजगार उपलब्ध करून द्यावा, ही माझी विनंती आहे शासनाला.
म्हणजे जे पाचशे लोकांचा कार्यक्रम आहे हे परवानगी द्यावी अशी मागणी आहे. या व्यतिरिक्त म्हणजे काय शासनानं मदत करावी, म्हणजे काय मदत करावी?
शासनानं आमची आजपर्यंतचा जो रोजगार बुडाला आहे तो भरपाई करून द्यावा.
अहमद साहेब, राहणार रेशनगाव. साहेब, आमच्याकडे तीन घोडे आहेत. लग्नाच्या वरातीकरता आम्ही पंचवीस वर्षापासून मी ठेवलेले आहेत घोडे साहेब. वर्षा वर्षा आम्ही लग्नाची सुपाऱ्या करता. कमसे कम हजार ते दोन हजार रुपये म्हणजे खर्च आहे समजा. एका घोड्या नाचणाऱ्या घोडीला दूध पाहिजे, तो चना गहू चारतो, बाकीच्या घोड्याला गहू आणि हरभरा चारतो. तर हे लॉकडाऊनमुळं बंद असल्यामुळं तर पदरून खर्च साहेब आम्हाला सरावा लागला. आता इतकं पण खर्च, शेती थोडी आमची आणि घोडे ह्या लग्नामुळं आम्ही घोड्या ठेवलेल्या आहेत. हे लॉकडाऊनमुळं आम्हाला आमचा लई घाटा होत आहे साहेब. हे आमचं म्हणणं आहे की बाबा लग्न चालू करा, ह्याच्यामुळे तर आमचे खर्च निघू शकतात.
काय इच्छा आहे मग तुमची, काय मागणी आहे? लग्न तर आता पण होत आहेत.
मग लॉकडाऊनमध्ये आहे ना, आम्हाला कोणी सांगत नाहीत, आम्हाला कोणी सांगत नाहीत वरातीला बा बंदी आहे, नाचणी घोडी बंदी आहे. हां, याच्यामुळं आम्ही मागणी करतात. तिथून रेशनगाव साहेब मी इथं आलो.